नमस्कार, PNDemo मध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, पोलिसांनी जर FIR नोंद केली नाही तर आपण कसे कायद्यानुसार, कानूननुसार आपण बोलले पाहिजे, ते प्रक्रिया आपण कशी केली पाहिजे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर PNDemo मध्ये आपले सगळ्यांचे परत एकदा सहर्ष स्वागत. तर चला बघूया आपण पुढील प्रमाणे.
नियम पहिला, पोलीस अधीक्षकाकडे तक्रार करू शकता. पोलीस ठाण्यात FIR नोंदवण्यास नकार मिळाल्यास तुम्ही जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना लेखी स्वरूपात तक्रार सादर करू शकता. या तक्रारामध्ये तुम्ही कधी, कोणत्या अधिकाऱ्याने तुम्हाला FIR नोंदवून घेण्यास नकार दिला असेल याची सविस्तर माहिती लिहा. नियम दुसरा, दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करायचे. कलम 156 अंतर्गत तुम्ही न्यायालयात दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करून FIR नोंदवण्याचा आदेश मिळवू शकता. नियम तिसरा, ऑनलाईन तक्रार दाखल करू शकता. महाराष्ट्र पोलीस विभागाच्या नागरिक पोर्टलवर सिटीजन महापोलीस गव्हर्नमेंट इन तुम्ही ऑनलाईन तक्रार देखील नोंदवू शकता. लक्षात ठेवा, कायदेशीर बंधन. FIR नोंदवणे पोलिसांसाठी कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे. लेखी पुरावा. तक्रार देण्याची तारीख, वेळ, अधिकाऱ्यांनी दिलेले उत्तर यासारख्या सर्व माहितीची नोंद लिखित स्वरूपात ठेवावे. क्रिमिनल प्रक्रिया संहिता CrPC. CrPCच्या कलम 154 नुसार FIR नोंदवण्याच्या प्रक्रिया ठरवलेल्या आहेत, ज्याचे पालन करणे पोलिसांना बंधनकारकच आहेत.